माइंडफुलनेस म्हणजे काय हे जाणण्याची, त्याचा अभ्यास करण्याची प्रचंड उत्सुकता आणि जिज्ञासा आज मला समाजात दिसते आहे. अनेक ठिकाणी आपण माइंडफुलनेसचा उल्लेख आपल्याला आढळतो. माइंडफुलनेस टीचर्स पण असतात असंही आपण ऐकलेलं आहे. परंतु माइंडफुलनेस म्हणजे पूर्ण भान म्हणजे नेमकं काय? माइंडफुलनेस म्हणजे ध्यानधारणा किंवा मेडिटेशन का? हा, मेडिटेशन तर आपण करतच असतो, मग माइंडफुलनेस काय वेगळं आहे? वेगळं आहे, निश्चितच वेगळं आहे. ते कसं आहे हे समजून घ्यावं लागतं, त्याची पार्श्वभूमी समजून घ्यावी लागते, त्याच्या मागची जी थिअरी आहे ती समजून घ्यावी लागते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष अनुभव घ्यावा लागतो. आणि माइंडफुलनेस आणि ध्यानधारणा, माइंडफुलनेस आणि मेडिटेशन याच्याविषयीचे काही गैरसमज आहेत ते पण आपण दूर केले पाहिजेत. माइंडफुलनेस कशावर उभं आहे, त्याचा पाया काय आहे, त्याला आधार देणारे कोणते खांब आहेत हे देखील आपल्याला समजून घेतलं पाहिजे. हे समजून घेतलं पाहिजे, जाणलं पाहिजे आणि त्याप्रमाणे अनुभवलं पाहिजे. म्हणून वेगळ्या प्रकारच्या वेबिनारची आम्ही आखणी केली आहे की ज्याच्यामध्ये ऑनलाईन सेशन्स आहेत आणि ऑफलाईन सेशन्स पण असतील. अर्थात अधिक माहितीसाठी इथे दिलेल्या नंबरवरती चौकशी करा आणि विचारून घ्या केव्हा, कधी, कुठे आणि कसं. पण लवकरच येतोय.